Panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथली विवाहिता प्रियंका रणजित पाटील हिनं मंगळवारी सकाळी आत्महत्या केली. या प्रकरणी प्रियंकाचे वडील सुनील पवार यांनी कोडोली पोलिसात फिर्याद दाखल केली होती. त्यानुसार पोलिसांनी प्रियंकाचा पती, सासू सासरे, दीर, जाऊ आणि नणंद यांच्यावर हुंडाबळीचा गुन्हा दाखल केलाय. Panhala तालुक्यातील बहिरेवाडी इथल्या सुभाष पाटील यांची मोठी सून प्रियंका रणजित पाटील यांनी मंगळवारी सकाळी गळफास घेऊन आत्महत्या केली. प्रियंकाच्या माहेरच्या लोकांनी बहिरेवाडी सुभाष पाटील यांच्या घरी येऊन विचारणा केली. प्रियंकाचे सासरे सुभाष पाटील यांनी sugar factory खरेदी करण्यासाठी यापूर्वी 2 वेळा 5-5 लाख रुपये मागितले होते. त्यातील एकदा 5 लाख रुपये दिले आहेत. पुन्हा 5 लाख रुपये आणण्यासाठी आपल्या मुलीचा छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी प्रियंकाच्या वडिलांनी कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. त्यानंतर कोडोली पोलिसांनी प्रियंकाचा पती रणजित, दीर विशाल, जाऊ प्रज्ञा, सासू शोभा, सासरे सुभाष आणि नणंद शीतल चव्हाण यांच्या विरोधात हुंडाबळीचा गुन्हा दाखल केलाय. यापैकी सुभाष पाटील आणि शीतल चव्हाण यांना सोडून उर्वरित सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.